और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावनानी बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितला असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हा जो व्हिडिओ आहे इंस्टाग्रामवरती खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे, कारण की हा थ्री डीमध्ये आणि ट्रेन जाताना तर एकदम मस्त आणि खूप व्हायरल होत आहे. तर असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत आणि हा जो व्हिडिओ जास्त तर alight मोशनमध्ये बनवतात, पण मी तुमच्यासाठी काइनमास्टरमध्ये घेऊन आलेलो की आपण काइनमास्टरमध्ये कसा एडिट करू शकतो. आणि काइनमास्टरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही काइनमास्टर डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे, ते पण जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावनांनी बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतात ते सर्व काही तुम्ही टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या आयडी स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला मी तर आपलं चॅनल येऊन जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इंस्टा आयडी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर सर्वात पहिले तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनची आवश्यकता पडणार आहे. पिक्सेल लॅबची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सिम्पली आपल्याला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला न्यू टेक्स्टवरती क्लिक करायचं आणि याला डिलीट करून टाकायचं आहे. डिलीट केल्याच्यानंतर तुम्हाला इथं वरती थ्री डॉट दिसत असेल, या थ्री डॉटवरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला इमेज साईजवरती यायचं आहे. इमेज साईजवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथं कस्टमवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला यूट्यूब थंबनेल सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं वरती प्लसचा आयकॉन दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं फ्रॉम गॅलरीवरती जायचं आहे आणि तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला इथनं ॲड करून टाकायची. ती पी एन जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, बघू शकता ही वाली पी एन जी आहे. पी एन जी ॲड केल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याची जी साईज आहे शंभर करून टाकायची फुल. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता हे डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आणि इथं चावीच्या कुल्फीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला ऑफ क ऑन करायचं. ठीक आहे, त्यावरती प्रेस करायचं. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता न्यू प्लसचा आयकॉन दिसत असेल यावरती क्लिक करायचं, टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली इथं तुम्हाला जे पण तुमचा जिल्हा असेल किंवा जे पण तुम्हाला रेल्वे स्टेशनचं नाव टाकायचं असेल ते टाकून घेऊ शकता. तर सिम्पली मी इथं औरंगाबाद लिहून घेतो, कारण की मी औरंगाबादचा आहे, तर तुम्हाला माहितीच असेल मी औरंगाबाद लिहितोय. आणि इथं तुम्ही बघू शकता याला असं मोठं करायचं, ठीक आहे. याची साईज अशी मोठी करायची आणि इथं तुम्हाला असं ठेवायचं आहे, ठीक आहे. एवढं ठेवल्याच्या नंतर परत तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि टेक न्यू टेक्स्ट ॲड करायचे आणि खाली आपल्याला मराठीमध्ये तेच लिहायचं, ठीक आहे. औरंगाबादच लिहून घ्यायचं आहे मराठीमध्ये, ठीक आहे. तर सिम्पली मी इथं मराठीमध्ये लिहून घेतो, ठीक आहे. तर बघू शकता इथं मी मराठीमध्ये लिहिलेलं आहे. याला असं थोडंसं छोटं मोठं करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला पाऊंडमध्ये यायचं आहे, तुम्हाला एखादा चांगला बे म्हणजे तुम्हाला जो आवडेल तो पाऊंड इथं ॲड करायचा, ठीक आहे. सिम्पली आपल्याला खाल्ल्याच्यावरती पण एक न्यू पाऊंड ॲड करायचा आहे, पाऊंड्स, ठीक आहे. तर सिम्पली मी इथं एक ॲड करून घेतो इथे पण, ठीक आहे. बघू शकता मी इथं ॲड केलेला आहे, सॉरी ॲड नाही झाला, बघू शकता ॲड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं थोडी साईज छोटी करूया, यावरती क्लिक करायचं नाही तर बघू शकता या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला याला मध्यमभागी एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे याची साईज थोडीशी खाली घेऊया. त्यानंतर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आणि याचा कलरमध्ये जायचं आणि इथं ब्लॅक कलर तुम्हाला सिलेक्ट करून टाकायचा आहे, ठीक आहे. बघू शकता यावरती क्लिक करायचं आणि इथं परत तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंड दोन्हीचे पण ब्लॅक कलर करायचे. इकडे थ्री डॉटवरती जायचं आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून टाकायचा, ठीक आहे. बघू शकता एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, अल्ट्रावरती क्लिक करून याला एक्सपोर्ट करून टाकायचं आहे, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर आता तुमचं पिक्सल लॅब ॲप्लिकेशनचं काम संपलेलं आहे. ओके, तर तुम्हाला आता काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक, एक नंबरचा आपल्याला हा सोळा पॉईंट नऊचा रिसोर्स सिलेक्ट करून टाकायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. ही पी एन जी ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं कैची साईडचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि याला असं झूम करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता एवढं अशा प्रकारे एवढं तुम्हाला झूम करायचं आहे. इथं तुम्हाला डबल मायनसचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट करायचं आहे. याची जी लेंथ आपण वीस ते सोळा सतरा पंधरा सेकंदापर्यंत बनवून घेऊया, ठीक आहे. जास्त नाही, तुम्हाला जास्त बनायचं असेल तर तेवढं तुम्ही घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. पंधरा सेकंदापर्यंत आपण घेऊया सिम्पली. त्यानंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जी आता आपण एक्सपोर्ट केलेली पी एन जी होती ती पी एन जी तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करायची, बघू शकता ही वाली, ठीक आहे. ही पी एन जी ॲड करायची नंतर तिला असं छोटं करायचं नाही, तर वरती तुम्हाला ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे, जेणेकरून हे स्टेशनचं नाव दिसेल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता व्हिडिओचा एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड करायचा आहे, कैची साईड ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे, इकडे कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, समोरील पार्ट करा कट करायचं आहे, सॉरी. त्यानंतर बॅक यायचं नाही तर तुम्हाला बघू शकता ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन स्क्रीनवरती सोडायचं आहे. परत तुम्हाला एकदा बॅक यायचं आहे, याच्या अल्फावरती यायचं, तुम्हाला बघू शकता अल्फावरती येऊन याची जी ड्युरेशन आहे तुम्हाला सत्तर पंच्याहत्तरवरती ठेवायची, ठीक आहे. बघू शकता किंवा सत्तरवरती ठेवूया, ओके, अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता एक हे पी एन जी मिळून जाईल ट्रेनची. ठीक आहे, बघू शकता खिडकीची ती पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे झूम करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे झूम करायची आणि हिला इथं ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट केल्याच्या नंतर हिला तुम्हाला इकडं सरकवायचं, एक एक नंबरला इकडे घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथपर्यंत ठेवायची आहे. एवढं ठेवल्याच्या नंतर तुम्हाला याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली करायचं काय, यावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला इथं कीचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता हे चावीचं, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला असं पुढं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, बघू शकता इथपर्यंत घ्यायचं आहे आणि याला तुम्हाला असं पुढं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, बघू शकता थोडंसं स्क्रॉल करायचं, एकदम सोपं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे परत तुम्हाला असंच पुढं स्क्रॉल करायचं आहे, परत असं सरकवायचं आहे आणि इकडे हे जे आपल्याला पुढं सरकवायचं. ठीक आहे, बघू शकता ही जी खिडकी आहे ही तुम्हाला अशी पुढं सरकवायची एकदम सोप्या पद्धतीत. ठीक आहे, जास्त काही नाही करायचं, पुढं सरकवायचं आणि ही चावी खिडकी आपल्याला पुढं सरकवायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे तुमचा स्टेटस बनवून जाईल. शेवटपर्यंत घ्यायचं आणि इथं तुम्हाला बघू शकता इथपर्यंत आहे, इथपर्यंत घेऊन टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर ओके करायचं. इथे बघू शकता एकदम परफेक्टपणे बनून जाईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तिथनं आपल्याला ऑडिओ ॲड करायचा आहे. सिम्पली आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. इथं बघू शकता मी ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता ही जी टेक्स्ट पी एन जी आहे वरती आपली नावाची ती पी एन जी परफेक्टपणे ॲडजस्ट झालेली नाही, कारण की औरंगाबाद जे खाली मराठीतलं नाव आहे ते दिसत नाही परफेक्टपणे. तर तुम्हाला करायचं काय, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं अशा प्रकारे तुम्हाला इथं ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, ही पी एन जी तुम्ही सरकू पण शकता. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि आता तुमचा स्टेटस एकदम पूर्णपणे बनून रेडी झालेला आहे. थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे बनवून रेडी झालेला आहे. कॉपीराईटच्या इश्यूमुळे मी जास्त काही तुम्हाला प्ले करून दाखवत नाही. एकदम परफेक्टपणे बघू शकता ट्रेन चाललेली आहे आणि एकदम परफेक्टपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय, इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला याला एक एक हजार ऐंशीमध्ये याला सेव्ह करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो आणि एकदम आपल्या सोप्या मराठी पद्धतीत तुम्हाला शिकवत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.